लोकसभेत आज भारतीय बंदर विधेयक 2025 मंजूर झालं. बंदर, जहाज वाहतूक आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी या विधेयकावरील चर्चेला उत्तर दिलं. बंदरांशी संबंधित 100 वर्ष जुन्या स्वातंत्र्यपूर्व काळातील कायद्याच्या जागी हा नवा अद्ययावत कायदा जलमार्ग वाहतुकीला चालना देईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. एकीकृत बंदर विकासाला चालना देणं, व्यापार सुलभ करणं आणि देशाच्या किनारपट्टीचा पुरेपूर वापर करणं ही या विधेयकाची उद्दिष्ट आहेत. तसंच भारतीय टपाल विधेयक 2025 देखील सोनोवाल यांनी लोकसभेत सादर केलं. पाकिस्तानमध्ये अल्पसंख्याक समुदायाच्या नागरिकांवर होत असलेल्या अत्याचारासंदर्भात परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी उत्तर दिलं. पाकिस्तानमध्ये काही शीख नागरिकांवर हल्ले झाल्याची तसंच काही धार्मिक स्थळांना लक्ष्य करण्यात आल्याची माहिती जयशंकर यांनी दिली. पाकिस्तान, बांगलादेश आणि इतर शेजारी देशात तिथल्या अल्पसंख्याकावर होणाऱ्या अत्याचाराकडे भारताचं बारकाईनं लक्ष असून हा मुद्दा आंतरराष्ट्रीय पातळीवर भारतानं नेला आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी आज लोकसभेत सांगितलं. संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेत भारताच्या प्रतिनिधींनी हा मुद्दा उपस्थित केल्याचं ते म्हणाले. बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटनांबद्दलही बांगलादेशच्या परराष्ट्रमंत्र्यांशी चर्चा करून ही चिंताजनक बाब असल्याचं भारतानं सांगितलं आहे, असंही जयशंकर म्हणाले. त्याआधी प्रश्नोत्तराच्या तासात आरोग्यमंत्री JP Nadda यांनी आयुष्यमान भारत योजनेच्या अंमलबजावणीबद्दल माहिती दिली. या योजनेअंतर्गत मार्च महिन्यापर्यंत 8 कोटी 9 लाख रुग्णांवर उपचार करण्यात आले असून त्यासाठी सुमारे 1.25 लाख कोटी रुपयांचा निधी सरकारनं दिला आहे. आशा कर्मचाऱ्यांसाठी 10 लाखांपेक्षा अधिक आयुष्यमान कार्ड तर अंगणवाडी सेविकेंच्या सुमारे 14.5 लाख कार्ड बनवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं सायबर हल्ल्यांपासून गोपनीय डेटा सुरक्षित राखण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या आहेत, असं केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज राज्यसभेत सांगितलं. नुकत्याच संमत झालेल्या डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण कायद्यामुळेही सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यात मोठी मदत मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं.